हा भारतीय जनता पार्टीचा जो डोलारा आहे केंद्रापासून राज्यापर्यंत, हा 2026 या देशामध्ये होऊ शकणार नाही असं त्या ठिकाणी आजकाल आपल्याला सांगतो. त्या ठिकाणी हा डोलारा संपल्याच जबान त्या ठिकाणी आहे. याला कुठल्या हालतीत राज्य सोडावंच लागेल, तर राज्य सोडलं नाही तर पूर्ण देश डुबल्याशिवाय राहणार नाही. तर देशामध्ये असलेली आर्थिक परिस्थिती अत्यंत चणचणीत होऊन बसलेली आहे आणि कुठल्या वेळी काय हंगामा होऊन जाईल सांगता येणार नाही.
आजच्या हुकुमशाही सरकारविरुद्ध आपल्याला लढायचं असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देणं गरजेचं आहे, त्याला नवीन ऊर्जा देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच सन्माननीय केदार साहेबांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी कार्यकर्त्यातूनच नेते घडवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आजचा हा सोहळा म्हणजे खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्यांचा स्वागत सोहळा आहे की ज्यांना उद्या भविष्य दिसू लागलेलं आहे, उद्या आशा दिसू लागलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, युवांच्या मनामध्ये नवीन आशा पल्लवित झालेली आहे. आणि आज हा तुमचा सर्वांचा सोहळा आहे, जनसामान्यांचा, एक सर्वसाधारण कार्यकर्त्याचा सोहळा आहे.
की आपला सगळा विचार हा लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर आपल्याला आपली यंत्रणा उभी करावी लागेल. राहुल गांधीचं भाषण, सन्मान्य त्या ठिकाणी प्रियंका गांधीचं भाषण, गोगोई साहेबाचं भाषण, यांच्या भाषणाचे एक एक लफ्ज, एक एक विषय आपण काढून काढला तर खरं म्हणजे वर्तमानपत्रांना असं मोठ्या अक्षरात टाकायला पाहिजे. म्हणजे परदेशातल्या प्रेस BBC त्यांचा दाखला घेते, पण या देशातली मीडिया त्यांच्या भाषणावर कधी लिहित नाही, दुसऱ्या तिसऱ्या पानावर त्या ठिकाणी देते. आणि म्हणून हा सगळा उपक्रम जो आहे, जे मरगळ त्या काही लोकांना जे चर्चा करते, मूळ कारण त्यांचं असं आहे की मीडिया ब्लॉक झालेली आहे. आपल्याला वर्तमानपत्र आपलं छापणार नाही, टेलिव्हिजन आपलं दाखवणार नाही आणि आपला विचार लोकांपर्यंत पोहोचत नाही, लोकांचे दुखणं आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. आणि मग सोशल मीडियाचं नेटवर्क आपलं तयार झालं पाहिजे. आपला नेता राहुल गांधी सगळ्या गोष्टी पणाला लावून उतरलेला आहे, मग आपण का नाही उतरत त्या ठिकाणी? कुठले विषय नाही ग्रामीण भागामध्ये? स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटरचा विषय आहे की नाही आहे? ग्रामीण भागामध्ये इलेक्ट्रिकचं बिल वाढले की नाही वाढले त्या ठिकाणी? सौभाग्यवती त्या ठिकाणी रश्मिताई बजर, सौभाग्यवती मुक्ताताई कोकटे यांच्या अध्यक्ष असताना जलजीवन मिशनच्या अंतर्गत उभ्या झालेल्या नळ योजना आज अर्धवट पडल्या की नाही पडले त्या ठिकाणी? पैसे त्या ठिकाणी प्राप्त होत नाही.
संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना आजही पैसे मिळत नाही. घरकुलचे पैसे अर्धे अर्धे आले, अर्धे आजही मिळत नाही. ग्रामपंचायतमध्ये उभे असलेले 14 वित्तकाचे पैसे मिळत नाही. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काम करणारा ऑपरेटर आहे, त्याच्या नावाने 12,000 रुपये राज्य शासन कापते आणि त्याच्या हातात 5-6 हजार रुपये. ती अवस्था आहे की नाही आहे? ग्रामीण भागामध्ये शेतीचा हंगाम चालू आहे, खताचे भाव काय आपल्याला माहित असेल त्या ठिकाणी लिंकेचा विषय त्या ठिकाणी अजूनही निघाले जात नाही. हे विषय आहे की नाही ग्रामीण भागामध्ये? लाडली बहीण योजनेचा फार्स केलेला असं काही त्या ठिकाणी नाही. आणि आज आता मी सन्मान्य खासदार साहेबांशी बोलून आलो होतो, त्या ठिकाणी सर प्रफुल्ल गुडधे पाटलांशी बोलून आलो होतो. राहुल गांधींनी सांगितलंय ते मतदानात हीच गोष्ट पुढे येणार त्या ठिकाणी आणि आल्याशिवाय राहणार नाही. प्रश्न असा आहे की आम्ही तगादा लावायचा. मी कधी कधी गुडधे पाटील साहेब असा बसून विचार करतो, या सगळ्या या राजकारणाच्या या रणांगणामध्ये बरेच लोक अवते नव्हते गवते जे काल कालपर्यंत तुमच्या शब्दा खात होते नाही बबलू, काही लोक आपली शब्दा खात होते आपल्यासोबत राहून त्या ठिकाणी. काही लोकांना मी सकाळी बबलूला फोन केला, बबलू स्वतः फोन केला आणि 2 तासात जय श्रीराम केलं. मला कधी कधी असं वाटतं हे सगळं कशासाठी, हे सगळं कशासाठी करायचं आणि आम्ही त्यांचेच वंशज आहे का? विचार करा. जेव्हा देश त्या ठिकाणी स्वातंत्र्याची लढाई लढत होता, ब्रिटिश लोक वाटते त्याला अत्याचार करत होते, त्यावेळेस लोक उभे झाले की नाही उभे झाले? त्यावेळेच्या लोकांनी वळून पाहिलं का की उद्या ब्रिटिशांच्या जर गोळा लागला तर माझ्या घरचं काय होणार आहे, माझ्या घरची राख रांगोळी मी कोणीतरी पाहणार आहे की नाही पाहणार आहे, याचा विचार केला असता देश अजूनही गुलामीत राहिलो असतो. पण त्या ठिकाणी पण त्यावेळेचे लोक उठून उभे झाले आणि देश स्वतंत्र झाला. मला माहिती आहे अन्याय आहे, भरपूर आहे, आम्हाला माहिती आहे, त्यापेक्षा जास्त तुम्हाला होऊन राहिलेला माहिती आहे. रोज त्याला धमक्या येत असतात त्या ठिकाणी. काय नाही तर साला पोलीसवालाच घरी पाठवून देते. आता साधारण घरी राहणारे माणसं पोलीसवाला चला गाडी घेऊन येऊन त्याला तो विचार राहतात त्या ठिकाणी करते नाही दुसरा भाग आहे, अडीच भाग आहे. मला अजूनही माहिती आहे. आणि मी माननीय मंचावर बसले नेते, पण सगळ्यात पहिले मी जिल्हा काँग्रेस समिती अध्यक्षाला त्या ठिकाणी सूचना करणार आहे. कारण अध्यक्षाला आदेश देत नाही, अध्यक्षाला आदेश द्यायचा तर प्रदेश अध्यक्षांनी दिले पाहिजे. आणि गुडधे पाटील साहेब अध्यक्षाला आदेश प्रदेश अध्यक्ष दिला, आम्ही सूचनाच करू शकतो त्या ठिकाणी, किंवा आदेश खासदार देऊ शकते, खासदार येणार आणि आदेश आज खासदार द्यायचे. एक दोन विषय आपण हाताळले पाहिजे त्या ठिकाणी तातडीनं. प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी धुमाकूळ केलेला आहे, विशेषतः सरपंचाने. त्या सरपंचाने त्या ग्रामपंचायतच्या पार्टीचे सरपंच असेल त्यांनी ग्रामपंचायत ओरबडून टाकलेली आहे पूर्ण.
अहो ते काही बिलं लावत नाही, विचार करत नाही, कसं सँक्शन करत नाही, वाटेल तेवढे पैसे ग्रामपंचायतमधून काढून टाकतात त्या ठिकाणी आणि त्याच्यात कोणी चौकशी करायला तयार नाही. तिथे सर पुन्हा इथे बसले, तिने बोकारा सांगितलं, सन्मान्य खासदार साहेबांनी सुद्धा जाऊन त्या ठिकाणी सीओची भेट घेतलेली आहे, तो विषय काढलेला आहे. आणि आपण माझी सगळ्यांना विनंती आहे की एका 15 दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जसं भुते साहेब माझ्याकडे घेऊन आले होते असे प्रकरण ज्या ज्या तालुक्यात असेल त्या सगळ्या ग्रामपंचायती तुम्ही घेऊन या, आपण त्याला कंबाईन त्या ठिकाणी करू आणि एकदा त्या ठिकाणी आयुक्ताला देऊ आणि हायकोर्टामध्ये जाऊ आणि सांगू की जिल्हा परिषद सीओवर FIR दाखल करा, वाटेल तसे पैसे बीजेपीचे लोक खाऊन राहिलेले, यांच्यावर कारवाई करत नाही. आणि आमच्या सरपंचाने काही केलं तर ताबडतोब त्या ठिकाणी थर्टी कर मोकळा करतात त्या ठिकाणी. दुसरं आपल्याला एक कळावं लागेल की ज्या ज्या ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या ज्या त्या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या जे प्रकरणं आहेत, ॲडिशनल कलेक्टरकडे किंवा त्या ठिकाणी आयुक्ताकडे आहे, त्यांची यादी काढा, त्यांचे किती आणि आपले किती आहे, त्यांचे निकाल कसे लागतात, आपले निकाल कसे लागतात ते करा. माझा सन्मान्य त्या ठिकाणी अवंतिका ताईसोबत माझं बोलणं तर प्रीपेड मीटरबद्दल आपण नक्कीच मोर्चा काढू, त्याच्या हंगामा करून अशातला भाग नाही, पण विषय भरपूर आहे, बरेच विचार चर्चा त्या ठिकाणी करते, वेळ त्या ठिकाणी आज आपल्याला तेवढा पुरा पडेल त्या ठिकाणी. पण मी आपल्याला म्हणून सांगतो त्या ठिकाणी कोणी किती जरी म्हटलं तर प्रत्येकाला जे जे ह्या ठिकाणी राजकारणामध्ये पूर्ण माहिती ठेवणारे लोक आहे किंवा राजकारणात पूर्ण अभ्यास करणारे लोक आहे, त्या सगळ्याला सांगतो की तुम्ही आजच त्या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी जेवढं हिशोब लावून टाका. हा भारतीय जनता पार्टीचा जो डोलारा आहे केंद्रापासून राज्यापर्यंत, हा 2026 या देशामध्ये होऊ शकणार नाही असं त्या ठिकाणी अक्काल आपल्याला सांगतो. त्या ठिकाणी हा डोलारा संपल्याच जमा त्या ठिकाणी आहे. याला कुठल्या हालतीत राज्य सोडावंच लागेल, तर राज्य सोडलं नाही तर पूर्ण देश डुबल्याशिवाय राहणार नाही. तर देशामध्ये असलेली आर्थिक परिस्थिती अत्यंत चणचणीत होऊन बसलेली आहे आणि कुठल्या वेळी काय हंगामा होऊन जाईल सांगता येणार नाही अशी परिस्थिती आहे. हे तुम्हाला मला कळत का, हे कळत का नाही सामान्य माणसाला? तर मीडिया पूर्ण ब्लॉक करून ठेवलेला आहे, कोणी कुठं बोलायला त्या ठिकाणी तयार नाही. रोज ट्रम्प सांगून आला त्या ठिकाणी की तुमचं सीज फायर मी केलं, पण आमचा पंतप्रधान बोलायला तयार नाही. कधीतरी होते का असं त्या ठिकाणी? तुमचे राफाल विमान किती पडले तर ते त्या राजनाथ सिंगमध्ये एखादी पेन्सिल तुटली का नाही? अरे पेन्सिल राफालचं कुठे त्या ठिकाणी कुठेतरी त्याचं हे होऊ शकते का? कधीच होऊ शकत नाही. हे सगळे विषय आम्ही तुमच्याकडे येणार आहे आणि भर जोरात त्या ठिकाणी येणार आहे, सगळे विषय करून मांडणार आहे, गावोगावी फिरणार आहे, वेळ प्रसंगी त्या ठिकाणी हे विषय मांडणार आहे. त्या ठिकाणी तज्ञ लोक सुद्धा त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत आम्ही पाठवू आणि संघटन असं काही बांधू. सन्मान्य खासदार साहेब, तू आपल्यावर अशी जिम्मेदारी आहे की निव्वळ संघटन बांधत असताना काँग्रेसचं नाही, त्यासुद्धा आपल्या त्याच वेळी महिला काँग्रेस, युथ काँग्रेस, NSUI आणि त्या ठिकाणी कार्मिक साहेब बसले सेवा दल, या सगळ्याचं संघटन एक साथ बांधायचं आहे. आणि मला तर ते संघटन पाहायचं आहे, जिल्ह्याची तालुक्याची संघटन सोबत ग्राम काँग्रेस कमिटी कशाला म्हणायचं आहे ते सुद्धा आपल्याला नक्कीच या जिल्ह्यामध्ये अश्विन भाईच्या माध्यमातून आपल्याला उभं करायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहू. पण आज पुनश्च हा जगन्नाथाचा गाळा चालण्यासाठी आपण सगळ्यांनी आपण छोट्याशा प्रेमाच्या, आपुलकीच्या, विश्वासाच्या विषयावरून आम्ही तुम्हाला जे निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण स्वीकारून आपण मोठ्या प्रमाणात इथं आला, त्याबद्दल आपलं मनापासून उभी हे आभार, हे तुमचं तुम्ही दाखवलेला विश्वास आणि तुम्ही आमचं वाढवलेलं मनोबल हे वाया जाऊ देणार नाही, हा सुनील केदार आपल्याला विश्वास देतो. आणि जिल्हा परिषद निवडून आल्यावर ह्या सभागृहात तशाच प्रकारचा जल्लोष एकदा नक्कीच करू अशा विश्वास देऊन आपल्या शब्दाला विराम देतो. जय महाराज.
आपल्या सर्वांना आठवण असेल की ज्या वेळेस रश्मी बर्वे यांची निवडणूक जाहीर झाली, पक्षाने तिकीटही जाहीर केली, आपण सर्वांनी नामांकन पण भरलं आणि अचानक आपल्याला एका दिवशी कळते की रश्मी बर्वे उमेदवार नाही, ग्रामपंचायतचे एक उपसरपंच हा उमेदवार आहे. त्यावेळेस सर्वांच्या मनामध्ये भीती तयार झालेली होती. इथं लाईनमध्ये बसलेले आमचे जिल्हा परिषद पदाधिकारी आहे किंवा माझ्या ग्रुप आहे ते सर्व चिंतेमध्ये होते. अवंतिका तर खूप चिंतेमध्ये होती, आता कसं होणार, आता आपल्याला खूप त्रास होईल. पण आपल्या नेत्यांनी निर्णय ठाम घेतलेला होता. माननीय सुनील बाबू केदार साहेब, मुळक साहेब, हे सर्व आपल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना साहेबांनी विश्वासात घेऊन निर्णय घेतलेला होता. रश्मी बर्वे नाही तर बबलू बर्वे हेच आपले उमेदवार राहील आणि त्यांनी तो कमाल करून दाखवला आणि पूर्ण संघटनेने आपण सर्व उभे राहिले त्यांच्या शब्दावर आणि 78,000 पेक्षा जास्त मतांनी आपण सर्वांनी मला निवडून दिलं. आज आपण अश्विन बहिशला निवडलेला आहे साहेबांनी. खूप लोकांच्या मनामध्ये कुठेतरी शंका कुशंका असेल, अश्विन नवा आहे, युवा आहे, जिल्हा अध्यक्ष म्हटलं तर एकदम मुरब्बी, माजी मंत्री आपले जिल्हा अध्यक्ष होते राजेंद्र मुळक साहेब, त्यांना जर रिप्लेस करायचे आहे तर अश्विन अभय डोक्यात येत नाही कोणाच्या. त्यावेळेस तुमच्या डोक्यात आलं होतं का बबलू बर्वे खासदार बनेल आणि बनल्यानंतर तुमची आवाज एवढ्या मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये उचलेल असं वाटलं होतं का आपल्याला? खरं सांगा, खरं सांगा, काय चिंता आपल्या घरी बसलेला वाटलं होतं का?
पण साहेबांनी ज्याप्रमाणे आता प्रफुल्ल भाऊंना आपल्याला सांगितलं की सुनील बाबूच्या हाताखाली काम करायच्या तर डोळ्यात तेल टाकून काम करावं लागते, तर मग तो उपसरपंच बी जर खासदार होऊन गेला असेल तर कुठेही नागपूर जिल्ह्याच्या ना आपल्या काँग्रेस पक्षाच्या नाव कमी होऊ देणार नाही. आणि अशाच प्रकारे आपल्याला अश्विन भाईसोबत विश्वास ठेवावा लागेल, कारण की निवड सुनील बाबू केदार साहेबांनी केलेली आहे, तोही पुढे आपल्या काँग्रेस पक्षाचं नाव कमी होऊ देणार नाही याची गवाही मी माझ्यावरून देऊ शकतो आपल्याला.
आणि म्हणून आजही काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे, घराघरामध्ये आहे. फक्त या ठिकाणी एकच गोष्ट आहे की आपण जर सर्व नेते, सर्व कार्यकर्ते जर ताकदीने लागलो तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, या निवडणुका आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. मला आठवते जेव्हा रामटेक लोकसभेची निवडणूक असेल, माजी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असेल, अडमले सरांची शिक्षक मतदारसंघाची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकीमध्ये लोकांना पहिले विश्वास नव्हता, परंतु सुनील भाऊंनी नव्हत्याचं होतं केलं आणि ज्या पद्धतीने या संपूर्ण 6 जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या संदर्भाने त्यांनी ज्या पद्धतीने त्या सर्व लोकांमध्ये चेतना निर्माण करण्याचं काम केलं आणि तेव्हा सुद्धा नव्हत्याचं होतं झालं आणि आमच्यासारखी अनेक मंडळी त्या ठिकाणी निवडून आले. मित्रो, ही गोष्ट खरी आहे की त्या ठिकाणी मतांची चोरी झाली आहे. राहुलजींनी सुद्धा सांगितलं की बिहारमध्ये म्हणून ज्या पद्धतीनं 55 लाख मतदारांना मतदार यादीमधून गाळ करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वात पहिले जर कोणतं काम करायचं आहे तर ती मतदार यादी तपासण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. विधानसभेच्या वेळेसची यादी ही राहील की आता पुन्हा 3 महिन्यापर्यंत जी पुनर्निरीक्षण मतदार यादीचं होईल हे सांगणं कठीण आहे, कारण हे सरकार काय करेल हे सांगणं कठीण आहे, हे काहीही करू शकते. आणि म्हणून जेव्हा केव्हा मतदार यादीचं प्रारूप त्या ठिकाणी जाहीर होईल ती मतदार यादी आपण गल्लोगल्ली कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्या मतदार यादीचा जर आपण अभ्यास केला तर निश्चितपणे अनेक बोगस मतदार आपल्याला आढळतील. विधानसभेची निवडणूक झाली, दुरेश्वर पेठे आपले महाविकास आघाडीचे पूर्व नागपूरचे उमेदवार होते. मला सुनील भाऊंनी सांगितलं की काय निवडणुकीत झालं हे तू मला सांग, आणि मी निवडणूक अधिकाऱ्याशी बोललो आणि जेव्हा मतदार यादी पाहिली तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्व नागपूरमध्ये जितके मतदार होते ते विधानसभेच्या या 3 महिन्याच्या कार्यकाळामध्ये 29,765 नवीन मतदार त्या ठिकाणी नोंदवले होते. हे मतदार आणले कुठून? या मतदार यादीचा आम्ही थोडासा अभ्यास केला तर या ठिकाणी त्या अधिकाऱ्याशी बोलल्यानंतर हे लक्षात आलं की याच्यापैकी बहुतांश मतदार हे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली, किरायापत्र ते त्यांनी ऑनलाईन पद्धतीने जे दाखल केलं होतं ते सुद्धा बोगस होतं. म्हणून प्रत्येक मतदार यादीचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
असं पूर्ण देशात आणि महाराष्ट्रात नाही झालं की मला पूर्ण महाराष्ट्रातून फोन आले, देशातून फोन आले, जे युथ काँग्रेसमध्ये मी काम केलं त्या लोकांचे, यार तुमचे नेत्याला माना लागेल म्हणे की युथ काँग्रेसमध्ये कधीच असं नाही झालं की युथ काँग्रेसच्या एका सामान्य कार्यकर्त्याला नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष केलं डायरेक्ट. पूर्ण महाराष्ट्रातून मला युथ काँग्रेसचे जे माझे सहकारी आहेत त्यांनी मला फोन करून म्हटलं की यार तुमच्या नेत्याला माना लागेल, आम्ही मानून घेतलं म्हणजे सल्यूट आहे म्हणजे तुमच्या नेत्याला म्हणे की जे कोणी नाही केलं. राहुलजी गांधी यांनी गुजरातला म्हटलं होतं म्हणे की युवांना समोर आणायचे, ते सुरुवात म्हणे नागपूरमधून झाली, माननीय माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब यांनी केली. माझी सुरुवात 16 वर्षाच्या असताना NSUIच्या जिल्हाध्यक्षपासून झाली. मी जिल्हाध्यक्ष मागील 15 वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करत आहे. NSUIच्या जिल्हाध्यक्ष राहिलो मी 2 वर्ष. त्यानंतर हिंगणा विधानसभामध्ये युथ काँग्रेसच्या महासचिव राहिलो. हिंगणा विधानसभा युथ काँग्रेस अध्यक्ष झालो तेव्हा ताई कुंदाताई राऊत हे जिल्हाध्यक्ष होत्या युथ काँग्रेसच्या, तेव्हा मी विधानसभा युथ काँग्रेस अध्यक्ष होतो. त्यानंतर जिल्ह्यामध्ये युथ काँग्रेस महासचिव, उपाध्यक्ष आणि महाराष्ट्राला सचिव आणि महासचिव आणि इथं यज्ञवल्क्य जिचकार भाऊ आहे त्यांची आणि माझी सोबतच नियुक्ती झाली होती. विदर्भ इन्चार्ज म्हणून ते इन्चार्ज होते आणि मी सहकारी म्हणून त्यांचा हे होतो, कॉर्डिनेटर होतो. तर आज यावेळी आपल्या दोघांची सोबत नियुक्ती झाली आहे दादा. तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अध्यक्ष बनवलं त्याबद्दल मी साहेबांचे सर्वात प्रथम आभार मानतो खूप खूप. आणि आपल्याला एवढंच सांगतो की मी आपल्या सर्वांसाठी विनम्र राहणार, पण विरोधकांसाठी आक्रमक राहणार.